shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एम I D C येथे मंगळवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात सलमान रफिक पठाण हे जखमी झाले. बसने त्यांच्या रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ही घटना घडली. सलमान पठाण हे त्यांची रिक्षामध्ये प्रवासी सोडून परतीच्या वाटेवर असताना सह्याद्री चौकात भरधाव वेगाने आलेल्या लक्झरी बसने त्यांच्या रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षा पलटी होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पडली आणि सलमान बाहेर फेकले गेले. स्थानिक रिक्षा चालकांनी प्रसंगावधान राखत जखमी सलमान यांना तातडीने खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. धडक दिल्यानंतर बस चालक कोणतीही वैद्यकीय मदत न करता घटनास्थळावरून पळून गेला. जखमी सलमान यांच्या जबाबावरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातून दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये अल्पवयीन मुलासह मुलीचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याच्या घटना बुधवारी घडल्या. संबंधितांच्या पालकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शहरातील झारेकर गल्लीत राहणाऱ्या चौतीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार त्यांचा अल्पवयीन मुलगा हा बुधवारी दुपारी तीन वाजता क्लाससाठी जातो असे सांगून घरातून निघून गेला. त्यानंतर तो परतलाच नाही. घरच्यांनी माईवाडा भागात तसेच इतर ठिकाणी शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. अज्ञात व्यक्तीने त्याला फूस लावून पळवून नेल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला आहे. बोलेगाव फाटा येथील नम्रता हॉटेलमध्ये पेंटर काम करणाऱ्या एका तरुणाला कामाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून चौघांनी मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल याबुक पाटोळे यांनी फिर्याद दिली आहे. हॉटेल नम्रताचा मालक अविनाश उर्फ नाना धोंडे यांचा मुलगा आदेश अविनाश धोंडे व नम्रता हॉटेल येथील दोन अनोळखी कामगार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील पत्रकार चौक परिसरात भरधाव वेगात येणाऱ्या कारने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत पती, पत्नी आणि सात वर्षीय चिमुकली जखमी झाली. पत्रकार चौकातून जिल्हा रुग्णालयाकडे वळण्यासाठी ते थांबले असताना समोर भरधाव वेगात आलेल्या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात तिघे जखमी झाले. अपघातानंतरही सदर कार चालकाने न थांबता भरधाव वेगाने पुढे जात रिक्षाला धडक दिली. यात रिक्षातील प्रवासी जखमी झाले. या सगळ्यानंतर संबंधित कार पलटी झाली. अपघात पाहून उपस्थित नागरिकांनी कार चालकाला पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. जखमींना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या संपूर्ण घटनेसोबत अमन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित कार चालकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील माळीवाडा परिसरात बुधवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास एका कुटुंबावर चार जणांनी मिळून अचानक हल्ला केला. तुळशीराम दामू त्र्यंबके हे आपल्या पत्नी आणि मुलांसोबत चारचाकी वाहनाने जात असताना ही घटना घडली. शकील हमीद सय्यद हा दुचाकीवरून फिर्यादी जवळ येऊन गाडी नीट चालव, मागे पुढे बघ असे म्हणत शिवीगाळ करू लागला. त्यानंतर त्याने फोनवरून आपला मुलगा अरबाज शकील सय्यद आणि दोन अनोळखी इसमांना घटनास्थळी बोलवले. चौघांनी मिळून तुळशीराम त्र्यंबके या झटपटीत त्यांच्या पती आणि मुलास देखील शिवीगाळ करत धक्काबुक्की झाली. शिवाय कुटुंबाला जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तुळशीराम यांच्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.